नमस्कार सगळ्यांना, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज पावसाळा बघता बघता सुरू झाला, पण एवढा पाऊस झाला नव्हता. तर आता 2 दिवस झालं परत पावसाची जास्त सुरुवात झाली आहे, म्हणजे पूर्ण गरमी संपलेली आहे, थोडा थंडावा आला आहे. तर मग अशा पावसामध्ये गरमागरम काहीतरी खायला हवं ना. तर चला मग आता आपण काहीतरी वेगळं आणि असं टेस्टी बनवून घेणार आहोत. 4 वाजताचा खमंग नाश्ता चहासोबत किंवा चटणीसोबत बनवणार आहोत. तर थोडा कोबी घेतला चिरलेला, बारीक चिरलेला कोबी होता, उभा कांदा चिरून घेतला, लाल तिखट, हळद, ओवा, मीठ, कोथिंबीर, कांदा, कोबी हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे असं एकदम जाडसर घट्ट असं बॅटर तयार करून घेतलं. तर कांदा भजी तर आपण नेहमीच बनवतो, पण ही मिक्स भजी म्हणजे कोबी आणि कांदा. तर कढईत तेल ठेवलं तापायला, खमंग अशा तळून घेणार आहोत. तर पावसासोबत गरमागरम चहा किंवा अशी गरमागरम भजी खाल्ल्यावर काहीतरी आनंद वेगळाच. तर जेवढी होतील तेवढे आपण जास्त तेल नाही, तर थोडे थोडे करूनच तळून घेऊया. कढईभर तेल ठेवायचं, मग ते उरवायचं, त्यापेक्षा ह्या तेलामध्येच थोडे थोडे करून तळून घेऊया. खरपूस खमंग असे खुसखुशीत मस्त आपण कोबी कांदा भजी करून घेऊया. हे बघा, रंग तुम्ही बघू शकताय किती सुंदर. तर प्रत्येक मूल कांदी भजीच खात नाही, तर असं कोबीचे घातल्यामुळे काय होईल, मुलं खातील. तर थोडे थोडे करून आपण सगळे तळून घेऊया. मी 2 चटणी बनवली आहे, पुदिना, कोथिंबीर, मिरची, कढीपत्तासुद्धा घातला आहे, हिरवी चटणी. आणि लाल चटणीमध्ये टोमॅटो, मिरची हिरवी ओली भिजत घातली होती, ते मिक्सरला लावून घेतलं. परत थोडंसं लाल तिखट घातलं आणि गरमागरम लाल हिरवी चटणीसोबत गरमागरम आपले कांदे, कोबी भजी, काही नाव देऊ शकता तुम्ही. तर ही अशी तयार झाली आहे. तर गडगडणाऱ्या सुंदर पावसामध्ये असं खमंग कांदी भजी चहाबरोबर पण खाऊ शकतो, पण सगळ्यांना चहाबरोबर खायला आवडत नाही, म्हणून आपण चटणीसोबत खाऊन घेऊया गरमागरम भजी.